तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण आलोय चंद्रभान डेअरी फार्म, म्हणजे या फार्मचे जे ओनर आहे ते शंभू यादव. तसं तुम्ही आता माग बघू शकता, यांचा पूर्ण फार्म आहे. तुम्हाला एकदा मी फार्म दाखवूनच देतो. आता सध्या यांचं जसं बघू शकता तुम्ही, वर्क वगैरे चालू आहे. पण अं, यांना म्हणजे महाराष्ट्रामध्ये मला तरी वाटतं जवळपास इतिहास केलाय की ज्या गाईच्या पोटात ज्या कालवडी राहत्या तीन महिन्याच्या गाभण, त्या म्हणजे ऑलरेडी बुक झालेलं आहे. म्हणजे ऐंशी हजारामध्ये यांना सेल केलेलं आहे. म्हणजे असं नाही का आपण कालवड जन्मली आणि त्या विकल्या, असं नाही. गाईच्या पोटात ऑलरेडी तीन महिन्याचा गर्भ आहे आणि त्या कालवड यांना ऐंशी हजारामध्ये सेल केलेलं आहे. म्हणजे ही ताकद म्हणजे मित्रांनो जवळपास ब्रिडिंगची आहे. कारण यांना अं, जवळपास अं, दहा ते बारा वर्षापासून ही ब्रिडिंगवर काम करताय आणि तेच हे यांचं फळ आहे की असे रेट यांना येत आहे. आणि बहुतांश जे फार्मर आहे ते त्यांना ब्रिडिंगवर काम करत आहे, त्यांनी ह्या कालवडी ऑलरेडी ज्या गाईच्या पोटात आहे, कालवडीच्या पोटात आहे, तीन महिन्याचं बाळ आपण जे म्हणता येईल ते ऑलरेडी यांना ऐंशी हजारामध्ये घेतलेलं आहे. तर ते कालवडी आपण बघणारच आहे, कोणकोणत्या कालवडीचे म्हणजे बाळ जे आहे पोटातले ते सेल केलेले, त्या त्यांची माहिती आपण घेणारच आहे, कोणकोणत्या सिमनचे आणि कोणत्या सिमननं प्रेग्नंट आहे. पण एकदा आपण पूर्ण फार्मची माहिती घेऊया आणि नंतर ओनर सोबत आपण जे शंभू यादव आहे त्यांची मुलाखत घेणार आहे. तुम्हाला एकदा मी सगळं फार्म दाखवून देतो. तसं तुम्ही बघू शकता इकडं काम वगैरे चालू आहे आता फार्मचं. नंतर आपण मध्ये आलो होतो. बाकी तुम्ही हा गोठा बघू शकता, तुम्हाला पहिले पण दाखवलंय. बाकी आपण आज संपूर्ण गाईची माहिती घेणार आहे, कोणकोणत्या सिमनच्या यांच्याकडे किती किती दूध देत्या, हाईट दूध किती आहे या गोठ्याचं, सगळं आपण मॅनेजमेंट आज जाणून घेणार आहे. चारा कोणतं, फीड कोणतं, मॅनेजमेंट कसं आहे, काय आहे काय नाही, यांना सुरुवात कशी केली होती, यांचा स्टार्टिंगला लॉस पण भरपूर झाला होता, हे सगळी माहिती आपण आज या व्हिडिओ मार्फत तुम्हाला देणार आहे. तर मित्रांनो नक्की जे कोणी बघत असेल नक्की चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला पण लाईक करत चला आणि शेअर करत चला. आमच्या व्हिडिओ मागे बी भरपूर मेहनत असते. आता बघताय तुम्हाला जे सांगितलं होतं मी, ज्या कालवडी ऑलरेडी गाईच्या पोटामध्ये बुक झालेलं आहे, म्हणजे अजून जन्म बी घेतलेला नाही, तर त्या ऐंशी का ऐंशी हजारामध्ये,
हा, ऐंशी हजाराला. हा, जर्सी जे आहेत ते सर्व ऐंशी हजाराला बुक झाले आणि जे एच एफ आहेत त्यांचे साठ साठ हजाराला बुक झाले.
हा साठ हजार.
हम्म.
तर मित्रांनो त्यातली ही एक पहिली, आता ही सेकंड टाइमर आहे का?
आता सेकंड टाइमला प्रेग्नेंट आहे ही.
सेकंड टाइम प्रेग्नंट आहे.
हा, ही
आणि किती महिन्याची प्रेग्नंट आहे?
आता ही चार महिन्याची प्रेग्नेंट आहे. जेव्हा ही तीन महिन्याची प्रेग्नेंट होती तेव्हा ही बुक झाली.
बुक झाली ती.
हा,
आणि ना फर्स्ट टाइमला किती दूध दिलंय?
फर्स्ट टाइमला ह्यांनी बावीस तेवीस लिटर दूध दिलं त्याला.
बावीस तेवीस जर्सी मध्ये.
हा, जर्सीमध्ये.
आणि सेकंड टाइम आला.
सेकंड टाइमाला थर्टी प्लस करीन ती. ऍक्च्युली फर्स्ट टाइमाला तिने बावीस तेवीस दिल, तर ती अं, सात महिन्यात ती ऍक्च्युली तिला डेंग्यू झालता. अं, त्या डेंग्यूमुळे ती अबॉर्ट झाली होती.
हा हा
तर ती अबॉर्ट झाल्यानंतर जार बीर गुतला होता, त्या कंडिशन मध्ये पण तिने बावीस तेवीस दिलता ऍक्च्युली.
मित्रांनो, तुम्ही ही बघू शकता जर्सी, हिची कालवड आता ऐंशी हजारामध्ये बुक झाली.
हा, ही डब्ल्यू डब्ल्यू एस चे, आता ही स्वतः एबीएस जिकची आहे.
आणि ही कोणते एबीएस जिकची.
हा, आणि जे सर्व जर्सी जे प्रेग्नेंट आहेत ते डब्ल्यू डब्ल्यू एस चे कामाकाजीनी प्रेग्नेंट आहेत.
हा, म्हणजे ही कामाकाजीनं प्रेग्नेंट आहे आता चार महिन्याची.
कामाकाजीने प्रेग्नेंट. हा, चार महिन्याचे प्रेग्नेंट आहे.
आणि हे पोटामध्ये समजा
पोटामध्ये का- अं, कामाकाजी प्रेग्नेंट आहे.
ते आता बुल राहो किंवा अथवा
नाही नाही फिमेलच राहणार नव्याण्णव टक्के, कारण की शॉर्टेड सिमेनने सगळे प्रेग्नेंट आहेत.
शॉर्टेड, म्हणजे ऐंशी हजारामध्ये हिची कालवड ऑलरेडी जन्माला यायच्या पहिलेच बुक झाली.
हो, हा, सगळे सगळे असेच बुक आहेत थोडक्यात.
मित्रांनो बघू शकता तुम्ही. आता फर्स्ट टाइम आला तुम्ही म्हणले बावीस ते
बावीस तेवीस दिल तर ती पण सात महिन्याची अबॉर्ट झालेली.
अबॉर्ट झाली.
हा,
आणि आता सेकंड टाइम ही खाली होणार. आता किती दूध चालू आहे सध्या इथं?
आता ऍक्च्युली तिला जणून मला वाटते चौदा पंधरा महिने झाले आहेत, तरी पण आता बारा एक लिटर दूध असेल तिला.
हा हा तरी दोन्ही टाइम बारा लिटर.
हा, दोन्ही टायमाचं बारा लिटर.
म्हणजे मित्रांनो हिला आता कामाकाजीची जी कालवड होणार आहे तर ती ऐंशी हजारामध्ये ऑलरेडी बुक झालेली आहे. आणि ती फार्मरचं वगैरे नाव सांगू शकता समजा?
आणि फार्मर ऍक्च्युली आपले I D F A group मधलेच आहेत.
हा हा म्हणजे आपले जे कळस वगैरे जे ग्रुप वगैरे त्यातलेच घेतलेले.
हा हा त्या हा त्या ग्रुप मधले आहेत.
म्हणजे काय वाटतं तुम्हाला बा विशिष्ट बा एवढं म्हणजे एवढ्या किमतीमध्ये जर कालवड जाती पोटातली तर काय म्हणजे सांगता तुम्ही?
अ, त्याचं रिझन आहे हे आहे की आपण जे दहा वर्षापासून जे ब्रीडिंगवर काम करतोय आणि जर्सी मी अ, सगळे पी डी एफ ए मधून चॅम्पियन जर्सी घेतले होते. म्हणजे त्या टायमाला चार लाख पाच लाख प्राईज लावून आपण घेतले होते जर्सी.
हा हा
तर त्यापासून आपण जिग घेतले, आता त्यापासून आपण समजा पुढे पुढे चालू आहे. तर अ, माहिती आहे लोकांना की आपण अ, जे समजा तुम्ही जे एम्ब्रिओवर इन्व्हेस्ट करता, थोडक्यात एम्ब्रिओची गाय तुम्ही दीड लाखाला घेताय, तर ती त्या कारवडी करताय आपण घेताय, त्या त्याच्यावर पण एक रिस्क असतं की अबॉर्ट वगैरे होईल की नाही, काय नाही.
बरोबर
दीड लाखाची गाई तुम्ही घेतलेली, त्या गायीची ऍक्च्युअल प्राइस तर पन्नास साठ हजारच असते, ती कालवडीसाठीच आपण एवढे पैसे लावतातले.
बरोबर
तर थोडक्यात हे गॅरंटेड आपल्या की एम्ब्रिओपेक्षा कमी नाही पडणार, जास्त राहतील. कारण की ऑलरेडी सेव्हन्थ जनरेशनचे ते मी गाई घेतले होते, जे पीडीएफ चे रिंग मधून घेतले होते, सगळे चॅम्पियन्स घेतले होते.
जास्त राहते.
तर हे एट जनरेशन, ते ह्यांच्या पोटात जे कालवडी आहेत ते नववं नववं जनरेशन होईल, नाईन जनरेशन होईल.
नऊ नाईन जनरेशन समजा, त्यामुळं एवढी किंमत पण आली.
त्या त्यामुळे एवढी किंमत लागते.
आणि आता विषय म्हणजे काय आला माहिती का, बरेच जण म्हणता एवढी किंमत कस काय, तुम्ही समजा आता एक उदाहरण आपण माग भरपूर कालवड विकला नाही का, थर्ड जनरेशन फोर्थ जनरेशन एक महिन्याचे पन्नास हजार साठ हजार, बरेच जण बोलता एवढी किंमत राहत नाही, एक ऐंशी हजारामध्ये वीस लिटरची गाय येते, त्यावर काय सांगते?
आणि हम्म, बरोबर बरोबर. ऍक्च्युली ऍक्च्युली कसं आहे ना की बघा, हे गाई धंद्यात कोणत्याही गाईवर टॅग नाही आहे की भाई याची एवढी प्राइस आहे, याची अमुक अमुक एवढी प्राइस आहे.
बरोबर
ते घेण्या आणि देण्यावर अवलंबून असतो. आणि दुसरी रिझन, घेणारे जे ऐंशी हजार कारवडीवर लावू राहिले ते की असेच मूर्ख तर नाही येतले ऐंशी हजार लावू राहिले, त्यांना माहिती आहे.
बरोबर बरोबर
ऍक्च्युली तुम्ही जेव्हा तुम्ही सोनं घ्यायला बाहेर जाता तेव्हा तुम्हाला कळेल की बँटेक्स आणि सोनं एकसारखंच दिसतं, पण सोन्याची व्हॅल्यू सोनाराकडे तुम्ही जाता तुम्हाला कळेल की काय व्हॅल्यू आहे त्याची.
बरोबर
तर जेव्हा तुम्ही चॅम्पियन गाई घ्यायला जाता, समजा जी तीस पस्तीस लिटर दूध देते जर्सीमध्ये, तर ते तुम्हाला चार लाख पाच लाख सहा लाख अशी तुम्हाला डिमांड करतात.
बस
मग त्या टायमाला ऍक्च्युली तुम्हाला कळेल की का ह्याची एवढी व्हॅल्यू आहे थोडक्यात.
बरोबर. मी एक प्रकार म्हणत झालं ते सोनच आहे.
हा, थोडक्यात आता तसं म्हणलं तर एम्ब्रियो समजा दहा हजारात एम्ब्रियो होतं, दोन तीन वेळा एम्ब्रियो केला समजा सक्सेस होतो, तर मग एम्ब्रियोची प्राइस दीड लाख आणि दोन लाख कशाला?
बरोबर
ते त्याकरताच त्यांनी जे दहा वर्ष पंधरा वर्ष ज्या त्यामध्ये घातली आहे ब्रिडिंगसाठी, तर त्याचा बेनिफिट आणि जे फार्मर जे घेते त्याला पण तोटा होणार नाहीये.
बरोबर
कारण की समजा ही ऐंशी हजाराला त्यांनी कालवड घेतली, लाख सव्वा लाख त्यांना तयार करायला लागेल, दोन लाखात सव्वा दोन लाखात दोन लाखात त्यांची कारवड तयार होईल.
बरोबर
पण ती कारवड मार्केटमध्ये तुम्हाला चार लाखाला पण भेटायची नाही आणि ती शंभर टक्के मिनिमम ट्वेंटी फाय प्लस चालणार.
बरोबर बरोबर.
तर जर्सीमध्ये फर्स्ट लॅक्टेशनमध्ये ट्वेंटी फाय प्लस चालणं, सेकंड थर्डमध्ये जाऊन पस्तीस चाळीस लिटर देणं म्हणजे भरपूर झालं.
म्हणजे महाराष्ट्रामध्ये खूप मोठी गोष्ट आहे, कारण आपल्याकडे जसं बघतो आपण एच एफच वीस वीस लिटर पर्यंत चालता.
हा, शंभर टक्के शंभर टक्के बरोबर आहे, बरोबर आहे,
तर मित्रांनो हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश हाच आहे आणि त्यामुळे मी तुम्हाला दाखवतोय आणि विनंती पण आहे तुम्हाला, कारण तुम्ही जर दुग्ध व्यवसायात उतरत पण असाल तर ब्रीडिंगवर काम करणं खूप महत्वाचं आहे. आणि मी तुम्हाला भरपूर वेळेस सांगितलंय आणि सतत सांगत आलोय तुमच्या व्हिडिओ मार्फत. आपण भरपूर वेळेस पहिले व्हिडिओ पण केले तुमच्या सेकंड टायमर दोन दात गाई पण ज्या होत्या कॉम्पिटिशनला मागच्या वेळेस जवळपास ऐंशी लिटर पर्यंत त्यांना दूध काढलेलं आहे दोन गायींनी दोन गायींनी आणि
बरोबर. आता बघा, दोन गायींनी काढले. आणि आता बघा दोन हजार चौदा पंधराला जेव्हा माझे करवडी जेव्हा व्हायचे तेव्हा ते रिक्वेस्ट करून दोन हजाराला आणि तीन हजाराला मी विक्री करायचो.
हम्म हा हा पण
फर्स्ट जनरेशन तेव्हा होती. तर आता आज ब्रीडिंग करता करता बघा दहा वर्षाचं हे फळ आहे की आपल्या एच एफ मध्ये फोर्थ फिफ्थ जनरेशन आली. जर्सीमध्ये समजा जर्सीत आपण ऑलरेडी टॉप घेतले होते त्यापासून चालू झाले. तर हे दहा वर्षाचं फळ आहे की आज बघा ऐंशी हजारांनी कारवडी सगळे बुक घेतले जेवढे जर्सी आहेत माझे, आणि एच एफचे साठ हजाराला बुक आहेत. आणि मिनिमम थोडक्यात समजा माझ्याकडे जर दहा जर्सी आहेत तर मागणारे कमीत कमी शंभर लोक आहेत पूर्ण महाराष्ट्रामध्ये, म्हणजे मी देऊ शकत नाही, एवढी डिमांड आहे. तर हे फक्त ब्रीडिंगचं फळ आहे.
आणि हे फळ आहे. आणि काय वाटतं तुम्हाला समजा जर तुम्हाला सेल म्हणजे कसं पुढं होऊन समजा कस्टमर होते का तुम्ही समजा कुठं कॉन्टॅक्ट केला तर पुढं तुम्हाला कॉन्टॅक्ट आले आम्हाला कालवडी लागते?
नाही, ऍक्च्युली बघा आता कसं आहे की पूर्ण सगळे कॉन्टॅक्ट आले. मी तर मला एवढं
कारण मला पण एक वाटतं मित्रांनो, म्हणजे असं नाही म्हणत मी माझ्या चॅनलची म्हणजे हे करतोय, पण आपण बरेच तुमच्या चॅनलचे व्हिडिओ केले दोन तीन वेळेस, पण त्यावेळेस तुम्हाला वाटतं का कॉन्टॅक्ट भरपूर वाढले असेल तुमचे सेलसाठी?
बरोबर दोन दोन तीन वेळा तुम्ही तुम्ही व्हिडिओ बनवले, तुम्हाला भरपूर श्रेय जातं त्यामध्ये. शंभर टक्के शंभर टक्के. बघा आता कळसमध्ये दोनदा तीनदा आपले गाय चॅम्पियन झाले, बारामतीमध्ये झालते आणि परत दोन तीन वेळा तुमच्या चॅनलमध्ये आले.
हा हा
तर हे सगळे म्हणजे कॉम्बिनेशन आहे की सगळीकडून म्हणजे लोकांना माहिती झालं की हा यांच्याकडे ब्रीड आहे सगळी.
ब्रीड आहे.
मग असे करत म्हणजे
तर मित्रांनो तुम्हाला हेच सांगतोय, तुम्ही फक्त ब्रीडिंग वर काम करताय ते योग्य आहे, पण तुम्हाला जर सेल पण करत असाल, तुम्हाला जर महाराष्ट्रात नाव करत असाल तर तुम्ही एक सोशल मीडियावर पण इन्फॉर्मेशन देऊ शकता.
शंभर टक्के.
त्याशिवाय तुम्ही म्हणजे महाराष्ट्रात हे नाही होऊ शकत नाही का?
हा तुमच्याकडं सोनं सोनं जरी असलं तर लोकांना कळणार कस काय तुमच्याकडे सोनं आहे त्या.
हा कस काय? तर ते आपण एक काम केलं यांच्या फार्मर असं म्हणत नाही मी का मीच हे केलंय, पण भरपूर असे फार्मर आहे का आज बी महाराष्ट्रात ब्रीडिंग वर काम करताय, पण ते असं दाखवत नाही.
बरोबर नाही, दाखवणं गरजेचं आहे.
याबाबत काय सांगशील?
असं जर असतं तर मग पंजाबवाले बघा रिंग मध्ये फिरवलं नसतं त्यांनी.
तेच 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 कारण आज एक तुम्हाला एक सांगायची गोष्ट आली, एक दीड वर्षापूर्वी दोन वर्षापूर्वी व्हायचं असं का बरेच कॉन्टॅक्ट मला यायचे नाही का पंजाबहून गयानाचे वगैरे, मी तेव्हा सांगतो पण आणा वगैरे चांगलं आहे.
तर
पण आज जेव्हा मला कॉन्टॅक्ट येतं मी हेच सांगतो, महाराष्ट्रामध्ये एवढं ब्रीडिंग झालेलं आहे, एवढे फार्म आहे, पण ते कॉन्टॅक्ट मध्ये नाही, ते माझ्या पण नाही आणि दाखवत नाही बा. आता तुम्ही करून करून ब्रीडिंग वर किती काम करणार आहे, पूर्ण तुम्ही गोठ्यामध्ये सांभाळू नाही शकत काही, तुम्हाला सेल तर करणं आहे समोर नाही का.
शंभर टक्के सेल सगळ्यांनाच करावंच लागते.
तुम्ही जे पण बघत असाल जे ब्रीडिंग वर काम करताय त्यांना ऑलरेडी समजा जी महाराष्ट्राची जनता आहे त्यांना पंजाबला न जाऊन जर तुम्ही महाराष्ट्रात ब्रीड देऊ शकता, तुम्ही मला नक्की कॉन्टॅक्ट करा मित्रांनो, तुमच्या फार्मवर मी व्हिजिट देऊ शकतो, त्या गाई आपण सेल करू शकतो.
शंभर टक्के
कारण काय इकडं खात्रीशीर गाय भेटणार आहे नाही का.
शंभर टक्के. कारण की नव्याण्णव टक्के फसवणूक आहे पंजाबला, नव्याण्णव टक्के फसवणूक,
पंजाबला काय तुम्ही गेले फसवणूक आहे, हे यांचा अनुभव आहे. ऑलरेडी मी पहिले व्हिडिओ पण बनलाय, एक कोटी काहीतरी लॉस झाला यांचा गाईमध्ये, जेव्हा पंधरा वर्षाचा जवळपास अनुभव आहे.
एक कोटीच्या वर लॉस आला. बरोबर.
तर ही तर झाली एक गाईची तुम्हाला मी इन्फॉर्मेशन दिली. अजून जवळपास आपल्या किती कालवडी बुक झाल्या आता?
सहा सात जर्सी बुक झाले तर hf सगळे बुक झाले इथले.
तर मित्रांनो बाकी आपण आता जर्सीचे हा तेवढे बुक झाले, ते कालवडी आम्हाला दाखवा फक्त आणि त्यांची माहिती द्या.
म्हणजे थोडक्यात जेवढे प्रेग्नंट आहेत तेवढे बुक झाले.